मोठा विजय. होमिओपॅथिक स्वाभिमान आंदोलन. महाराष्ट्र सरकारने हमी दिली आहे की MMC नोंदणीचा प्रश्न येत्या एका आठवड्यात यशस्वीरित्या सोडवला जाईल. कागदपत्रीय प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी 8 ते 10 दिवस लागतील. प्रतिनिधी मंडळीने सकारात्मक बैठक घेतली. या बैठकीदरम्यान मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ, आमदार माननीय नारायण कुचे, आमदार माननीय विक्रम काळे, आमदार माननीय सत्यजित तांबे, डॉक्टर बाहुबली शहा सर आणि आमदार माननीय विक्रम काळे साहेब, डॉक्टर अरुण भस्मे, डॉक्टर सुनील जगताप यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन आमरण उपोषण अधिकृतरित्या मागे घेतलं. हा क्षण आहे आपल्या एकतेचा, निर्धाराचा आणि सन्मानपूर्वक संघर्षाचा. या आंदोलनाला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या होमिओपॅथिक डॉक्टर्स बंधू भगिनींचं मनापासून आभार. उपोषणस्थळी भेट देणारे आजी माजी आमदार, खासदार यांचंही आभार. माननीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथी, मुंबई.
बोलायचंय त्याने येऊन आपलं मत मांडा, पण गर्दी करू नका, ऊन आहे, हायपर होऊ नका. पुन्हा एकदा IMAचा निषेध असो.